हॅलो साहेब, नमस्ते.
नमस्ते.
साहेब, तुमचं काय नाव आहे?
राजेंद्र बबन भगत.
आणि गाव कुठलं तुमचं?
राजुरी.
बरं बरं बरं. तालुका पुरंदर.
तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
बरं बरं. साहेब, काय प्रॉब्लेम होता हो तुमचा?
आपल्या कांद्याला मुळी वाढत नव्हती अजिबात आणि असं पिवळं ते असं नाही का, आणि वाकडं पडलेलं होतं.
बर. बर बरं बरं. साहेब, मग ह्याच्यासाठी काय केलं आहे तुम्ही?
आम्ही ग्रीन केअर ॲग्रोचं प्रॉडक्ट वापरलं,
काय प्रॉडक्टचं नाव आहे त्या?
फिजन आणि ग्लुकोमॅक्स.
बरं बरं बरं. साहेब, मग त्यांनी कसा रिझल्ट बसला तुम्हाला?
रिझल्ट म्हणजे एकदम एकदम कडक पात वगैरे चांगली झाली होती, पण आता या कालच्या 4 दिवसाच्या पावसाने थोडंसं थोडंसं म्हणजे कुचंबल्या झालेत, पण चांगले आहेत मुळ्या बिळ्या एकदम. अजून तर काय हे नाही काय.
बरं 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 बरं. साहेब, आणि काय मग तुम्हाला म्हणजे समाधानी आहे का तुम्ही?
एकदम समाधानी. असं कांदाच राहिला नाही असा कुणाचाच इतर ह्या
बरं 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 बरं. चालेल.
अहो, राजुरीमध्ये असा प्लॉटच नाही अजून आत्तापर्यंत.
4 दिवसाच्या.
एवढे 4 दिवस पाऊस झालं पण असा अजून प्लॉटच कुठं दिसत नाही.
बरं.
ह्यांचा अतिशय सुंदर प्लॉट असा राहिलेला आहे.
बरं बरं बरं. साहेब, मग ते विजन आणि ग्लुकोमॅक्स प्रॉडक्ट कसं छान वाटतं आहे का तुम्हाला?
हो, छान वाटते, कारण आता मी सुद्धा हे घेणार आहे थोड्या दिवसात, कारण माझे बी 4-5 एकर कांदे आहेत, त्याला घेणार आहे मी.
बरं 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 बरं. बरं बरं. चालते साहेब, thank you. हा.
हो.